श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, शुद्ध आणि सात्विक भावाने स्वामींना शरण जा. तुमच्या आयुष्यात 100% बदल घडवून आणणारच. तुमच्या सगळ्या पापांच्या राशी जाळून स्वामी समर्थ तुम्हाला भवतापातून मुक्त करणारच. मंडळी, आपण सतत भीतीने ग्रासलेले असतो. चिंता आणि भीतीतून माणसांची मरेपर्यंत सुटका नसते. भरपूर सत्ता संपत्ती मिळाली तरीसुद्धा माणूस घाबरलेलाच असतो. एकाकीपणाची भीती, मृत्यूची भीती या गोष्टींची भीती असतेच, पण अनेकदा मला कोणी सन्मानाने वागवणार नाही याचीही भीती असते. माझे कोणी ऐकून घेणार नाही याची पण भीती असते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भीतीमध्ये आपण सतत अडकलेले असतो. स्वामी समर्थांच्या भक्ताला मात्र स्वामी या सगळ्या भीतीतून मुक्त करतातच. आणि आपण एकदा भयमुक्त झालो की आपले आयुष्य एकदम आनंदाने भरून जाते. मंडळी, मी आज तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या अशाच एका निस्सीम भक्ताची कथा सांगणार आहे. जमखंडीकडील कृष्णा तेरी मोठे ग्राम नावाचे एक गाव होते. तिथे राहणाऱ्या अनंत भट नावाच्या यजुर्वेदी ब्राह्मणाचा प्रथम पुत्र श्रीपाद नावाप्रमाणे श्रीपाद होता. अत्यंत सात्विक, सज्जन आणि प्रामाणिक मुलगा होता. अगदी लहान, अवघा 8 वर्षाचा मुलगा. पण या मुलाने श्री स्वामी समर्थांची कीर्ती ऐकली आणि तो प्रज्ञापुरीला म्हणजेच अक्कलकोटला आला. आल्या आल्या त्याने श्री स्वामी समर्थांच्या पायी लोटांगण घातले आणि तो समोर जाऊन बसला. तेव्हा समर्थांनी त्याला जवळ बोलावून सांगितले की तू कायमस्वरूपी माझ्याजवळ राहा. समर्थ आज्ञेप्रमाणे तो त्यांच्याजवळ राहिला. विविध प्रकाराने तो स्वामींची पूजा करू लागला, सेवा करू लागला. जे पडेल ते काम तो मुलगा करत असे. त्याबद्दल त्याला कुठलाही कमीपणा वाटत नव्हता.
पुढे स्वामी समर्थांनी चोळाप्पाला आज्ञा करून त्याच्या मुलीशी श्रीपादाचे लग्न लावून दिले आणि श्रीपाद चोळाप्पाचा जावई झाला. संसाराबरोबर पुन्हा स्वामींची सेवा करू लागला. चोळप्पा सुद्धा स्वामींची भक्ती करीत होता. अनेकदा स्वामी त्याला घाणेरड्या शिव्या देत असत, त्रास देत असत आणि नंतर गडगडाटी हसत हसत. पण स्वामींचे बोलणे सुद्धा अनेकदा अर्थगर्भ आणि असे पूर्ण होते. अनेकदा ते वेदामधील गहन श्लोक म्हणत असत. आपला संसार योग्य प्रकारे कसा करावा, योगक्षेम कसा चालवावा हे स्वामी अनेकदा आपल्या शिष्यांना उपदेशात सांगत असत. तेव्हा मंडळी, आपण अशा स्वामींचे भक्त आहोत याचा आपल्याला खरोखरच अत्यानंद व्हायला हवा, नाही का? म्हणून सगळे मिळून म्हणूयात, श्री स्वामी समर्थ.